1955ला गायब झालेलं flight 914 1985ला जेव्हा पुन्हा लँड करतं तेव्हा तो दिवस होता 2 जुलै 1955चा. अमेरिकेतील एअरपोर्टवरती flight 914 हे तयार होत होतं मायामीसाठी उड्डाण करण्यासाठी. नेहमीप्रमाणे विमानातील सर्व तयारी सुरू होती. इंजिन चेक केलं जात होतं, प्रवाशांचं स्वागत केलं जात होतं. काही प्रवासी विमानात चढण्यासाठी उत्सुक होते, तर काही प्रवासी आपला नेहमीचाच प्रवास आहे या आविर्भावामध्ये चढत होते. या विमानामध्ये एकूण 57 प्रवासी चढले होते आणि त्यांच्यासोबत होते 6 क्रू मेंबर्स. विमानानं उड्डाण केलं. पायलट आपल्या जागेवरती बसून प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे पाहत होते. मायामीपर्यंत पोचण्यासाठी या विमानाला 5.5 तास लागणार होते. आकाशातील वातावरण एकदम स्वच्छ होतं. कुठेही कसलाही अडथळा नव्हता. विमानात बसलेले सर्व प्रवासी विचार करत होते की आता साधारण 5-5.5 तासांनी आपण मायामीमध्ये असू. जसं विमानानं आकाशात उड्डाण केलं तसं प्रवाशांनी उंच श्वास घेतला. काही जण खिडकीतून बाहेरचं दृश्य पाहत होते, काही खाली जमिनीवर सर्वच गोष्टी आता खूप छोट्या छोट्या दिसत होत्या. काही जण पेपर आणि मासिक वाचण्यात दंग होते, तर काही जण विमानातील वातावरण अनुभवत होते. कंट्रोल रूमनुसार विमान त्याच्या व्यवस्थित रस्त्यानं जात होते. पण अचानक काही वेळानं मात्र कंट्रोल रूममध्ये flight 914चा संपर्क तुटला. कंट्रोल रूममध्ये अधिकारी वैमानिकासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यात ते यशस्वी होत नव्हते. खूप प्रयत्न केल्यानंतरही संपर्क साधता येत नव्हता. कंट्रोल रूममधील सर्व जणांनी हा तर्क लावला की कदाचित वातावरणामध्ये काहीतरी बिघाड झाला असावा, त्यामुळे आपण flight 914 सोबत संपर्क करू शकत नाही. पण ज्यावेळेस त्यांनी इतर विमानांचा संपर्क साधला त्यावेळेस मात्र त्या बाकीच्या विमानांसोबत संपर्क साधता येत होता. याचाच अर्थ की वातावरणामध्ये कोणताही बिघाड नव्हता. flight 914 मध्ये काही तांत्रिक बिघाडही कंट्रोल रूममध्ये दिसून येत नव्हता. मायामीमध्ये देखील मेसेज पाठवला गेला की flight 914 आमच्या इथून निघाला आहे, पण त्याचा आमच्याशी संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे.
5.5 तास कधीच होऊन गेलेले होते, पण विमानाचा मात्र कुठेही पत्ता लागत नव्हता. आता सर्वत्र शोधकार्य सुरू झालेलं होतं. शोधकार्यातील विमानांनी सर्वत्र flight 914चा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही त्यांना कुठलाही पुरावा भेटला नाही. खूप शोध घेतल्यानंतरही जेव्हा flight 914चा कुठेही शोध लागला नाही, तेव्हा अमेरिकन एअरलाइन्सने असे जाहीर केले की 57 प्रवासी असलेले हे विमान रहस्यमयी पद्धतीनं गायब झालेलं आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी त्याचा शोध घेतलेला आहे, पण कुठेही त्याचा शोध लागलेला नाही. flight 914 याला एक दुर्घटनाग्रस्त विमान असे मानले गेले. आता प्रत्येकाच्या डोक्यात flight 914 हा विषय निघून गेलेला होता, कारण त्या गोष्टीला बरीच वर्ष होऊन गेलेली होती. तेव्हा जवळजवळ 30 वर्षांनंतर म्हणजे 1985मध्ये पुन्हा असे काही घडले की लोकांना पुन्हा 1955मध्ये गेलेल्या त्या विमानाची आठवण झाली. 1955मध्ये गायब झालेलं flight 914 30 वर्षांनंतर 9 मार्च 1985मध्ये रहस्यमय पद्धतीनं व्हेनेझुएलाच्या काराकास एअरपोर्टवरती लँड झालं. यात सर्वात हैराण करणारी बाब ही होती की एअर ट्रॅफिक कंट्रोलला या विमानाबाबत काहीही पूर्वसूचना नव्हती. कंट्रोल रूमच्या स्क्रीनवरती अचानकपणे एका अनोळखी विमानाचं सिग्नल दिसू लागलं. तेव्हा तेथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी त्या सिग्नलला व्यवस्थितपणे पाहिले असता त्या विमानाचा सिग्नल तर दिसत होता, पण त्याची कोणतीही माहिती काराकासच्या कंट्रोल रूमकडे नव्हती. त्या विमानाची जेव्हा पडताळणी सुरू केली गेली, त्या विमानाची माहिती काढायला सुरुवात झाली. जेव्हा विमानाचं मॉडेल पाहिलं गेलं तेव्हा मात्र सर्वांना आश्चर्य आणि भीती दोन्ही वाटले, कारण हे विमान आत्ताच्या काळातलं नव्हतं. ते साधारण 1950च्या काळातील विमान होतं. कंट्रोल रूमने विमानाकडे संपर्क केला. आपली माहिती द्या, आपली माहिती द्या, तुमच्याबद्दल कोणतीही माहिती आमच्या इथे उपलब्ध नाही, असं कंट्रोल रूममधून सांगितलं जात होतं. वारंवार असं सांगितल्या गेल्यावर देखील तिथून मात्र कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर येत नव्हतं.
पण बराच वेळानंतर आवाज आला, हे फ्लाईट नंबर 914 आहे, आम्हाला मायामीच्या दिशेनं जायचं आहे, आत्ता आम्ही कुठे आहोत? हे ऐकल्याबरोबर कंट्रोल रूममधील सर्वच अधिकारी स्तब्ध झाले, कारण पॅन flight 914 हे 1955मध्ये गायब झालेलं होतं. 1955मध्ये गायब झालेलं फ्लाईट 1985मध्ये कसं लँड करू शकतं, हा प्रश्न कंट्रोल रूममधील आता सर्वांनाच पडलेला होता. पण काही वेळानंतर flight 914ला लँड करण्याची परवानगी दिली गेली. त्या विमानासाठी धावपट्टी रिकामी केली गेली. आता प्रत्येकाची नजर त्या विमानावरती होती. त्याचा नंबर होता flight 914. जेव्हा त्या विमानाच्या चाकांनी धावपट्टीवरती लँड केलं तेव्हा तिथे उपस्थित असलेले सर्वच जण चकित झाले, कारण ते विमान 1950च्या काळातील जुन्या मॉडेलचं विमान होतं. त्याच्या खिडक्या, दरवाजे सारं काही जुन्या पद्धतीचं होतं. पण त्याहीपेक्षा सर्वात मोठं आश्चर्य सर्वांना तेव्हा वाटलं जेव्हा त्यांनी विमानाच्या खिडकीतून आत डोकावून पाहिलं तर आतमधले काही प्रवासी थोडेसे घाबरलेले होते, तर काही प्रवासी आता आपण उतरणार ह्या आनंदामध्ये होते. पण लँडिंगच्या काही वेळानंतर या विमानानं पुन्हा उड्डाण घेतली आणि आकाशात मात्र गायब झालं. काराकास विमानतळावरील अधिकाऱ्यांनी जेव्हा पायलटला दरवाजा उघडण्यास सांगितलं तेव्हा त्यानं बाहेर नजर टाकली. तेव्हा त्याला आत्ताची आधुनिक विमानं, विमानतळ आणि आजूबाजूचं बदललेलं वातावरण दिसलं. हे सारं काही पाहून तो मात्र घाबरला. त्याला असे वाटले की आपण चुकीच्या ठिकाणी उतरले आहोत, इथे आपल्याला उतरायला नको हवं होतं. जेव्हा विमानाचा दरवाजा उघडला गेला आणि विमानातील प्रवासी बाहेर आले तर त्यांना पाहून अजूनच आश्चर्य व्यक्त केलं गेलं, कारण त्या सर्वांची वेशभूषा ही 1950च्या दशकातील होती. ते उतरलेले प्रवासी देखील खूप भ्रमिष्ट होते, कारण आता काळ खूप बदललेला होता. त्यांनाही जणू असं वाटत होतं की आपण काही वेगळ्या जगात उतरलो आहोत. जेव्हा अधिक चौकशीसाठी विमानतळावरील अधिकारी पायलटच्या जवळ चौकशीसाठी गेले तेव्हा त्या पायलटनं दरवाजा बंद केला आणि विमानाने मात्र पुन्हा उड्डाण केलं.
हे सारं अचानक झालेलं पाहून सर्वच जण आश्चर्याने आणि भीतीने फक्त त्या flight 914कडे पाहत राहिले. त्यानंतर ते विमान पुन्हा कधीच दिसलं नाही. आता नेमकं हे जे काही घडलं ते काय होतं, हा प्रश्न सगळ्यांना सतावत होता. हे जे झालं तो टाईम ट्रॅव्हलचा भाग होता का, की आणखी काही वेगळं गुपित? कारण 1955मध्ये गायब झालेल्या या विमानातील प्रवासी जेव्हा 1985मध्ये उतरले तेव्हा त्यांच्या वयात काहीही फरक झाला नव्हता. ते जसेच्या तसेच वाटत होते. ना कुणाच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या, ना कुठलाही थकलेपणा. त्या विमानातून उतरलेल्या प्रवाशांकडून जेव्हा तेथील अधिकाऱ्यांनी चौकशी केली तेव्हा त्यांच्या असं निदर्शनास आलं की त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी फक्त काही तासांचाच प्रवास केला होता. असं सांगितलं जातं की काराकास एअरपोर्टवरती उतरल्यावरती पायलटने जिथे उपस्थित स्टाफला विचारलं होतं की हे कोणतं वर्ष सुरू आहे. जेव्हा ग्राउंड स्टाफनं त्यांना सांगितलं की हे 1985चं वर्ष आहे, तर त्या विमानाचा पायलट मोठा श्वास घेऊ लागला आणि म्हणाला की ओ my God. यानंतर विमानाने पुन्हा उड्डाण भरलं. आता प्रश्न हा येतो की हे सगळं खरंच आहे का? हे सर्व सत्य आहे याचा पुरावा कुठेही नाही. एका न्यूजपेपरनं ही बातमी छापली होती आणि त्यातूनच ही बातमी सर्वत्र पसरली. कदाचित ही एक अफवा देखील असावी ज्याला लोकांनी सत्य मानलं. या रहस्यात किती सत्य आणि किती खोटं आहे हे सांगणं मात्र खूपच अवघड आहे. पण 9 मार्च 1985 नंतर या विमानाबाबत काहीही माहिती कुठेही मिळालेली नाही. न्यूज एजन्सी AFPचा रिपोर्टनुसार फ्लाईट पेपर झाल्याचा दावा साफ खोटा आहे. असं कोणतंही प्रकरण मुळात समोर आलेलं नाही. खरं तर ही माहिती 1985मध्ये पहिल्यांदा अमेरिकन प्रिंट टॅबलाइट साप्ताहिक वर्ल्ड न्यूजमध्ये प्रकाशित झाली होती. यामध्ये अनेक काल्पनिक कथा प्रकाशित केल्या जायच्या. ही कथा त्यामधीलच एक काल्पनिक कथा असावी, जिने अनेक लोकांनी सत्य म्हणून स्वीकारले आणि वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये आणि मासिकांमध्ये प्रकाशित करण्यात आली. ह्याबद्दल अजून कोणतीही ठोस पुरावा किंवा माहिती उपलब्ध नाही.